27 ऑगस्ट 2025 रोजी मीम बॉईज सामाजिक संस्थेच्या वतीने विजापूर नाका परिसरातील राजस्थानी कलाकार येथे असलेल्या गणेश मूर्ती विक्री होत असलेली लक्षात घेऊन सोलापूर ग्रामीण व कर्नाटक बॉर्डर येथील गणेश भक्त मंडळ येत असलेल्या लांबून आलेले लहान आणि मोठे गणेश मंडळ यांच्यासाठी पाण्याची बॉटल संस्थेच्या वतीने तसेच मँगोची कोल्ड्रिंकची बॉटल संस्थेच्या वतीने देण्यात आली. यावेळेस जातीय सलोखा म्हणून हा कार्यक्रम करण्यात आला. या कार्यक्रमाच्या वेळेस संस्थेचे संस्थापक अध्यक्ष जुबेर बॅटरीवाला, उपाध्यक्ष मोहम्मद अली शेख, शहबाज काझी, शाहरुख शेख, सद्दाम शेख, वाजिद सय्यद, सिकंदर शेख, बिलाल पगडीवाले, तन्वीर सय्यद आदींनी कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले.
आज गणपतीच्या जयंतीनिमित्त आज आम्ही सगळे मीम बॉईजचे सदस्य आज पाणी वाटप व कोल्ड्रिंक वाटप केलेलं आहे. याबद्दल मी सगळ्या सदस्यांचा धन्यवाद व आभार मानतो. जय हिंद.
आज विजापूर नाका परिसर येथील रेणू सिद्धेश्वर मंदिर राजस्थान येथे विकत असलेल्या गणपती स्टॉल येथे परगावी येणारे टाकळी आणि कर्नाटक बॉर्डर येथे येणारे सगळे आम्ही मुंबईच्या वतीने पाणी वाटप आणि कोल्ड्रिंक वाटप करण्यात आले. एक जाती जाती सलोखा म्हणून आम्ही वाटप केलो आहे. आमचं असंच कार्य राहील. धन्यवाद.
सोलापूर शहरातील सुप्रसिद्ध हॉस्पिटल म्हणजे सेंट्रल मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल. मागील अनेक वर्षापासून सेवा बजावत आहे. 24 तास इमर्जन्सी सर्व्हिस, मॉडर्न टेक्नॉलॉजी, अनुभवी डॉक्टर्स तसेच अत्याधुनिक तंत्रज्ञान सुविधांनी सुसज्ज स्त्रीरोग प्रसूती विभाग, ऑर्थोपेडिक विभाग, मेडिकल विभाग आणि इतर एकमेव नाव म्हणजे सेंट्रल मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल. पत्ता गणेशपेठ शॉपिंग सेंटर, मंगळवार बाजार, सोलापूर.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी प्राईम महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.